सन्माननीय आमदार साहेब यांच्यावरती बोलण्याएवढी अनिश गाढवे यांची योग्यता देखील नाही आहे. माननीय आमदार साहेब हे गेली तीस वर्ष माननीय शिवसेना प्रमुखांच्या मार्गदर्शनाखाली ज्यांनी शिवसेनेच्यासाठी योगदान दिलं आणि आमदारकी या पदापर्यंत गेले, त्यांच्यावरती बोलणं म्हणजे सूर्यावरती बघून थुंकण्यासारखा प्रकार आहे. अनिश गाढवे यांच्यासारखे मी तर म्हणेन फुटकळ प्रवक्ता, हे प्रवक्ता घरामध्ये बसून त्यांच्या स्वतःच्या व्हिडिओ बनवून वेगवेगळ्या पद्धती पद्धतीनं स्टाईल करून स्वतःच्या व्हिडिओ व्हायरल करून स्वतःला प्रसिद्धीसाठी माननीय आमदार साहेब हे आज महाराष्ट्रामध्ये नामवंत असे आणि दोनशे अठ्ठ्याऐंशीपैकी एकमेव आमदार आहेत की ज्यांचा आज नाव हे फार मोठं गाजतं आहे, हे आपण सगळे पत्रकार बंधू जाणून आहात. आणि त्याच्यामुळं त्यांच्यावरती टीका करून स्वतःला कुठेतरी प्रसिद्धी मिळवण्यासाठी हे सगळे केलेले प्रकार आहेत. मला असं वाटतं आहे की अनिश गाढवे हे कोणत्याही पद्धतीनं ग्राउंड लेवलला कुठल्याही पद्धतीने आपलं काम नाही आहे, आपण कोणतंही काम करत नाही आणि फक्त स्वतःला प्रसिद्धीसाठी माननीय आमदार साहेबांवरती टीका करणं हे आपलं काम आहे. मी महाडच्या नव्हे तर रायगड जिल्ह्याच्या युवा सैनिकाच्या वतीनं तुम्हाला आवाहन करतो की आपल्याला खरोखर आपल्यात हिंमत असेल तर आपण या ठिकाणी रायगडात यावं आणि माननीय आमदार साहेबांवरती बोलून दाखवावं. आपल्या असणाऱ्या उबाटाच्या जे काही चेले पेले जे काय आहेत, जे काँग्रेसचे पाय चाटत होते आणि आता उबाटामधून बाळासाहेब आम्हाला शिकवत आहेत, त्यांना मागील दोन दिवसापूर्वीच आम्ही जो काही प्रसाद द्यायचा आहे तो जागेवर जाऊन दिलेला आहे. आणि आपल्याला जर या प्रसादाची प्रचिती पाहिजे असेल ती मग रायगडच्या युवासेनेच्या वतीनं मी आपल्याला आवाहन करतो की त्या प्रसादासाठी आपण तयार राहावं.